किल्ला बघा किती सारे कोलंबी भेटले, जिवंत वाकटी. बघा खूप सारे चिंबोरे आणि बघा खूप सारे मित्रांनो बघा मोठी नदी गावात कोणतरी आहे. मित्रांनो बघू शकता हो आधी साफ होता पण आले त्याच्यात मुनेरे आलेले आहेत मित्रांनो, मुनेरे नुसते कसला यो. नमस्कार मित्रांनो, सुरेश दातीलकर या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर फिशिंगची व्हिडिओ टाकतोय आणि नक्कीच आता पावसाला देखील येणार थोड्या दिवसानंतर आणि आपल्याला खूप सारे फिशिंगचे व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तसेच आपण बैलगाड्याचे देखील व्हिडिओज करणार आहोत. मित्रांनो आपल्याकडे जरी पाऊस असला ना तरी घाटावरती पाऊस नसतो आणि तिकडे ज्या आपल्या बिनजोड बोला किंवा आणखी गटाच्या शर्यती होतात ना, नेहमी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि चला इथपर्यंत सपोर्ट केला आहे तर या व्हिडिओला पण शेवटपर्यंत बघा. आणि चला जाऊया आता डोलीला आणि खूप दिवसानंतर चाललं, खूप एक्सायटेड आहे आणि बघूया किती मावरा भेटतोय. कोलंबी तर जाम भेटणार आहे, आणखी खूप सारे ऑक्टोपस वगैरे येऊ शकतात. तर चला जाऊया, भेटतो आता सरळ तुम्हाला न्हाव्याला. न्हाव्यावरनं जाणार आहेत आपण घारापुरीला. तर चला भेटतो. मित्रांनो आता आपण फायनली घारापुरीला पोहोचलेलो आहे. समोरच्या साईडला बघू शकता देवेश आहे आणि जयदा वगैरे आहेत. आणि आता ही बघा घारापुरीच्या जेटीवर फायनली पोहोचले आहे आणि घारापुरीचा डोंगर समोरच आहे. घारापुरी म्हणजेच एलिफंटा. येथे खूप सारे पर्यटक देखील येतात, पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं घारापुरी. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे डोली उचलायला. डोली लावताना तर तुम्ही खूपच वेळा बघितले आहे आपल्या व्हिडिओमध्ये, पण तुम्हाला मासे बघायला आवडतात तर मी तो टाइमपास न करता सरळ सरळ जाणार आहे डोली उचलायला. आणि समोरच बघू शकता आपल्या डोली पण आहेत. तर बघूया डोलीला काय काय मावळं भेटतं. मला तरी वाटतं माकल्या भेटतील, चिंबोऱ्या भेटतील, अजून कोलंबी तर फिक्स असते. आणि बघूया आता कोणती कोणती नवीन मासली भेटते आपल्याला. तर मित्रांनो आता डोली उठवायला चालू केलेली आहे आणि बघू शकता सागरदाने बांधली आहे आपले डोलीची जी रस्सी आहे तिला आपली बोट बांधून ठेवले, त्याच्यामुळे थोडी पण हलणार नाही आपली बोट आणि एका जागेवर टिकून राहील. तर आपल्या समोरच्या साईडला दोन ड्रम दिसतात, त्याला डोली बांधून ठेवलेली आहे. आता दोन मिनिटानंतर आपण लगेच उचलणार आहोत.
तर मित्रांनो आता आपली पहिली डोल खेचायला सुरुवात झालेली आहे आणि बघू शकता जो आपला आपला खालचा ढेमरा आहे तो खेचलेला आहे आणि पहिल्या डोलीमध्ये बघूया काय काय मावरा भेटणार आहे. आवाज जास्त आहे आणि माईक पण लावले, तुम्हाला हवेचा आवाज थोडासा कमी येईल आज. सागरदा आहे आणि आपला भाऊ आहे, तर बघूया काय काय मच्छी येते. वागते आहे ना, वागते आले बरेच, काही मेहनतीचं काम आहे. तर मित्रांनो पहिली डोल आपली जेमतेम खेचून झालेली आहे. थोडीशी आपण हेल्प केली आणि डोलीचा टोक आलेला आहे. बघूया आता पहिल्या डोलीमध्ये आपल्याला काय काय मावरा भेटतं. समोर बघू शकता घाण आले आणि मावरा पण आहे. बघूया काय काय येते आता. किती सारी कोलंबी आलेली आहे बघा, एकदम टॉप साईजची कोलंबी आहे. आणि मुनेर पण आले आणि नारबा इकडे समोर बघा मित्रांनो. पहिल्या डोलीला आपण आपल्याला खूप सारे खूप सारे मासे आलेले आहेत आणि समोरच्या साईडला बघू शकता जेली फिश आहेत. सागरदा पलटी मारताय आणि बघा काय काय मुनेर मुनेर
हे तो फेकू नको का दादा, ते पाण्यात फेकू नको, त्यांना मारायचे आहेत. बघा ते पहिली डोलीची मच्छी. ते बघा पहिली कवटाची चिंबोरी भेटली आपली.
बघा मित्रांनो कवटाची चिंबोरी आलेली आहे. तर ते कावारीच आहे मित्रांनो, कावारी चिंबोरी बघू शकता आणि खूप साऱ्या बोध्या पण आलेल्या आहेत. आणि पापलेटचा पिल्ला बघायचा ना मित्रांनो, बघा पापलेटचा पिल्ला, सरगा नारबा आलेले आहे, वाकटी आलेली आहे आणि मुनेर आणि कोलंबी एकदम टॉप साईजची आलेली आहे मोठी. आणि बघा मित्रांनो जिवंत रावस तुमच्या समोर आहे, जिवंत रावस.
सगळ्यांनी बालदी दे ना, मागच्या वेळीची बालदी दे ना.
कावारी चिंबोरी बघा आणि खूप सारी वाकटी एकटी आले, नारबा आले. तर मित्रांनो दुसरी डोल डोली जवळ आलोय आणि डोली जवळ आपण जी पहिली डोलीमध्ये भेटलेली मच्छी बघणार आहोत. बघू शकता किती सारी मच्छी भेटलेली आहे. समोरच्या साईडला कावारी आहे, वाकटी आहे, नारबा आहे, अजून रावस भेटलेले आहे, बोयटा भेटलेले आहे.
कामाची भेटली ना
आणि काटेरी मासा आहे समोरच्या साईडला. मित्रांनो कोलंबी एकदम टॉप टॉप साईजची आलेली आहे.
तुझी टोपल्या गेलं, टोपल्या कर बरोबर, टोपल्या गेलं.
मित्रांनो सॉर्टिंग चालू झालेली आहे. मोठ्या साईजची कोलंबी आहे ना सॉर्ट करतोय आणि जी छोटी कोलंबी आहे ती एका साईडला ठेवतोय आणि बाकी मिक्स मच्छी आहे ना, बाकी मिक्स मच्छी आहे ती पण आपल्याला सॉर्टिंग करायची आहे.
एक घे.
पहिल्या डोलीमधली ही एवढी मासली आहे आणि आता आपण बघूया दुसरी डोली जवळ थांबलोय, दुसरी जवळ डोलीला काय काय मच्छी भेटते. चला फटाफट सॉर्टिंग करून घेतो. तर कट. तर मित्रांनो बघू शकता आपल्या पहिल्या डोलीमध्ये आपल्याला मोठे साईजची कोलंबी, साईज बघा मित्रांनो, या साईजची कोलंबी भेटली, सगळी जिवंत कोलंबी आहे. आणि छोट्या साईजची आपण इथे काढून ठेवलेली आहे मिक्स मच्छी. आणि या साईडला मिक्स मच्छी आहे, बोईट वगैरे आहे, एकदम बोईट आणि कावारी चिंबोर आहे आणि एक आपल्याला कवटाची चिंबोर भेटलेली आहे. हे बघा. तर मित्रांनो दुसरी डोल आपली उठवायला चालू केलेली आहे आणि बघूया या डोलीमध्ये आपल्याला काय काय मारू भेटतं. पहिल्या डोलीमध्ये बघितलं आपण मोठ्या साईजची कोलंबी आहे समोरच्या साईडला आणि इकडे छोट्या साईजची आहे आणि छोटे छोटे मोठे मिक्स माछी भेटलेली आहे. तर आता दुसरी डोली ऑलमोस्ट वरती आलेली आहे. बघा कोलंबी फडफडत आहे, किती मोठा मुनेर आणि खूप सारी कोलंबी आलेली आहे, एकदम टॉप साईजची कोलंबी आलेली आहे. आणि समोरच्या साईडला मुनेर आहे म्हणजे चुफ्या. तिकडे बघा मित्रांनो. आणि दुसऱ्या डोलीमध्ये आपल्याला किती सारी कोलंबी भेटलेली आहे. आणि हा बघा यू मित्रांनो बघू शकता समोरच्या साईडला कावर आहेत आणि खूप सारी कोलंबी. समोर समोरच्या साईडला काटेरी मासा आहे, छोटे मोठे चिंबोरे आहेत, कावर आहेत आणि एकदम टॉप साईजची कोलंबी आहे बघा, जिवंत आहे एकदम समुद्रातील जिवंत मासली. आणि मित्रांनो इथे बघा जिवंत वाकटी आहे,
चारशे आलेली आहे.
जिवंत वाकटी.
कारली आलेली आहे.
समोरच्या साईडला मित्रांनो
कारली आलेली आहे. कारली आपण मुंबईला बघतो.
I think so जिवंतच आहे, पापलेट आलेला आहे. आणि समोरच्या साईडला खरबी आलेली आहे, आपल्याला छोटीशी खरबी, जिवंत खरबी आहे आणि पापलेट आहे. आणि खूप सारे चिंबोरे पण आलेले आहेत, छोटे छोटे कावारे चिंबोरे आणि टॉप साईज एकदम चिंबोरे आलेले आहेत.
गाडू आहे ना. ए
मित्रांनो दुसऱ्या डोलीमध्ये बघा समोरच्या साईडला आपल्याला कोलंबी आहे, ती ऑलमोस्ट अर्ध्यापेक्षा जास्त आपण सॉर्टिंग केलेली आहे. एवढी सारी अजून कोलंबी आहे. समोरच्या साईडला मोठी कोलंबी ठेवलेली आहे आणि बराचसा मिक्स मावरा आला आहे, तो पण सॉर्ट करून घेऊया. तर मित्रांनो आपली तिसरी डोल आहे ना खेचायला चालू झालेली आहे आणि आता तुम्हाला दाखवतो दुसऱ्या डोलीला किती मावरा भेटलेला आहे. समोरच्या साईडला बघू शकता एकदम टॉप साईजची आणि मोठी कोलंबी आहे आणि मिक्स मावरा इथे याच्यामध्ये आपल्याला काट्या वगैरे भेटतील, तसेच वाकटे आहेत आणि इकडे सर्व संपूर्ण मिक्स मच्छी, बोईट आहे, नारबा आहे, कावारी चिंबोरे आहेत आणि इकडे छोटी छोटीवाली कोलंबी आहे. तर मित्रांनो आपली तिसरी डोल आहे ना ती खेचायला चालू झालेली आहे आणि समोरच्या साईडला बघू शकता किती सारी कोलंबी उडत आहे आणि घाण पण आलेली आहे. बघा मित्रांनो घाण पण आलेली आहे आणि कोलंबी पण खूप साऱ्या प्रमाणात आलेली आहे आणि वाकटी जिवंत वाकटी आहे. बघूया या डोलीमध्ये आपल्या तिसऱ्या डोलीमध्ये आपल्याला किती सारी मास मच्छी भेटते आणि कोलंबी तर असणारच आहे. वा एक नंबर. आणि मोठी ऑक्टोपस आलेली आहे, मोठी ऑक्टोपस आलेली आहे आणि कवटाची चिंबोरी आलेली आहे, किती मोठी आहे बघा, एकदम मोठ्या साईजची कवटाची चिंबोरी आलेली आहे. आणि माकली बघा आणि इकडे एक छोटा पापलेट बघू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो आपली तिसरी डोल आहे ना ती पलटी मारून घेत आहेत सागरदा आणि बघूया आपल्याला तिसरी डोलीमध्ये किती सारी मच्छी भेटलेली आहे. मित्रांनो घाण पण आलेली आहे आणि नक्कीच तुम्ही जेव जेव्हा कधी फिरायला जाल ना तर समुद्रामध्ये घाण नका टाकू.
तर मित्रांनो बघा खूप सारे चिंबोरे आणि माकले पण आहेत आणि एक छोटासा वडा मासा आहे.
मोठी बोट बोट पकड तुझ्या.
समोरच्या साईडला बघू शकता बोधी आहे आणि चिंबोरी बघा, एक कवटाची चिंबोरी आहे, एकदम मोठ्या साईजची.
पाय खाली दोन माती असे दोन का तीन माती आहेत.
वडा मासा बघू शकता मित्रांनो समोर आणि छोटे छोटे आपले पापलेट पण आहे. माकुल बघा मित्रांनो, ह्याच्यानं टाकता
बरं
कावर आहे, दोनच चिंबोरे होते ना. समोरच्या साईडला बघा मित्रांनो दोन माकले आहेत.
अरे माकडा ही आपली तिसरी डोलीची माकडा माकडा टाकून घेता आणि माकडे बघा मच्छी आहे ना सोडवून निघून
दे बाई, जे ना तो या दे ना आपली ही ठेवायला काय बोलता ना.
म्हणून आहे बघ ना बोधी ना बोधी आपली टावर यायच्या फेक तुझ्या हे मच्छी तिकडं बघ तुझ्या लागते तिकडं असेल काही
हम्म निवटी बनवले बघ बारीक बारीक. नाही रे इकडे नाही.
मी बोलत असतील आहे हे देव्यांनी तो वांदी करून घेते ना.
तर चला आता सॉर्टिंग करून घेतो. किती सारी घाण आलेली आहे.
तो दादा थोडा
समोरचा एक छोटा वडा मासा आहे, याला सोडून देऊ, मोठा झाला आपल्याला भेटणार आहे. खरबी मित्रांनो बघू शकता आपली बोट किती जास्त हलत आहे.
बोटीनच होतं तो बोट लावता कुठे?
मागच्या साईडला बघा एकदम संपूर्ण आपली बोट हलत आहे आणि प्रेशर देखील खूप जास्त वाढलेलं आहे, कारण का खाली चाललंय पा खाली चाललंय मच्छी.
नाही दुसरा काही नाही. तो इथून बोटीतून जड टाकायला भेटेल का? नाही नंतर ज्याला लफडा काय माहिती का, त्यांना जेटीवर सांगतील रथ या
आणि समोरच आपला भाऊ पण आलेला आहे आज मजा बघायला बोटीमध्ये. त्यांचा पण वाणा आहे, वाण्याला मच्छी पकडतात.
नाही तसाच लफडा आहे ना म्हणजे तो पाण्यावर
आणि बघा तिसऱ्या तिसऱ्या रोडल्यानंतर आपल्याला बरेचसे बरीचशी आपल्याला कोलंबी भेटले. इथे मोठ्या साईजचे, इथे छोट्या साईजची, अजून बरीचशी भरलेली आहे बघा.
कारण का ज्याला खताच्या याला लई लफडा होतो माहिती आहे.
आणि समोरच्या साईडला खूप जास्त मिक्स मच्छी आहे.
हा सगळे जरा
तर मित्रांनो चौथी डोल आपली खेचत आहेत. तर चला बघूया आपल्या चौथी डोलीमध्ये काय भेटतंय. आणि खूप सारी कोलंबी.
ए, ती जाली मागे घे ना.
बघा मित्रांनो, चौथी डोल आपली खेचलेली आहे आणि खूप सारी मछली आलेली आहे.
दादू, तो निघेला का तिकडे? त्याला जाऊ नको दे, त्याला इकडे जाऊ.
बघा मित्रांनो चौथ्या डोलीमध्ये किती सारी मच्छी आलेली आहे
थांब, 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 उचलू नको.
आणि बघा किती सारे मुनेरे आलेले आहेत.
ए सूर्या, त्याला इकडे लोट सूर्या. हे मला ती. इकडे बघा, ही सर्व मच्छी निवडायची आहे.
बघा किती सारे आलेले आहेत.
हे थांब ना, तिला ठेव ना, साधं ठेव ना, ठेव ना, ठेव, ठेव, तिला ठेव ना.
एक चिंबोरी आलेली आहे बघा आणि समोर शिंगाला आलेले आहे.
सूर्या, तुझ्या काय नीचे दाखव जा.
हा ठेवतो.
ए, याला ठेव ना.
हा हा आणि समोरच्या साईडला बघा किती मोठी कावारी चिंबोरी आली आहे, लाल लाल एकदम. आणि किती हा
हे थांब, तू बाजू, तू बाजू, तू वरती दाखव ना. ए, सूर्या, त्याला लोट ना सूर्या इकडे फटाफट. सूर्या, मन व्हिडिओ काढ ना भाई.
आणि मित्रांनो बघू शकता इथे विषारी साप होता.
सूर्या, त्याला लोट ना फटाफट ना, मी व्हिडिओ करतो.
तर मित्रांनो आपली चौथी डोलीची कोलंबी आहे बघा किती सारी कोलंबी भेटलेली आहे, खाली दिसते संपूर्ण चौथ्या डोलीची कोलंबी आहे. आणि आपला भाऊ आहे तो निवडून घेते संपूर्ण. त्याच्यात मिक्स मच्छी पण आलेली आहे, जास्त काय नाही, काटे आहेत, बोईट वगैरे आहेत आणि छोट्या छोट्या चिंबोरे आलेले आहेत. तर समोरच्या साईडला बघा आपली छोटी कोलंबी आणि आज जास्तीत जास्त मोठीच कोलंबी पडले आणि बोट आपली पूर्ण हलते, मग कशी डुलते बोट आणि किती सारी कोलंबी आलेली आहे बघा, एकदम मोठ्या साईजची कोलंबी आली आज. बघा एकदम जिवंत कोलंबी आहे. बघा मित्रांनो लाल निवती आहे, तुमच्याकडे याला काय बोलताना कमेंट करून सांगा. किती सारी कोलंबी आहे. तर जेमतेम संध्याकाळ होत आली आहे आणि संध्याकाळपर्यंत आपण सकाळी आलेलो, सकाळपासून डोली लावल्या आणि त्याच्यानंतर आपण आता जी डोलीला भेटलेली मासली आहे ती घेतलेली आहे. इकडे मोठ्या साईजची आहे आणि खूप सारी कोलंबी भेटलेली आहे आपल्याला आज. आज कोलंबीचा पाऊसच आहे, पाऊस एकदम जिवंत कोलंबी. वाकट्या एकट्या भेटल्या, जाम काय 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 भेटल्या, चिंबोऱ्या पण भेटल्या, कवटाचे दोन चिंबोरे भेटल्या आणि बाकी सगळी मच्छी आणि जास्तीत जास्त कोलंबी. आणि आपल्या शेवटची डोल राहिली, शेवटची डोल खेचायचं पण काम चालू आहे. बोट बघा आपली कशी हलते, लई बेकार बोट हलते आपले.
आणि खूप सारी कोलंबी. तर चला आता लास्टची डोल राहिली ती खेचून घेतात आणि त्या डोलीमध्ये आपल्याला काय काय ते बघायला भेटतंय. डोल खेचून काम पण चालू झाले. ती डोल खेचून ही जी आपली कोलंबी आहे ती आधी सॉर्टिंग करायची, त्याच्यानंतर पाचवी डोलीला काय असणार आहे ती सॉर्टिंग करायची. कोलंबीचा पाऊस आहे, कोलंबीचा पाऊस. बघा मित्रांनो आपली शेवटची डोल आलेली आहे आणि शेवटच्या डोलीमध्ये खूप सारी कोलंबी भेटलेली आहे. शेवटच्या डोलीमध्ये खूप सारी कोलंबी भेटलेली आहे आपल्याला. आणि चला आता अगोदर ही सॉर्टिंग करून घेऊया जी सर्व कोलंबी आहे, त्याच्यानंतर ती वाली पलटी करून घेऊ. चला एकदम मोठी कोलंबी आहे, ती मोठी कोलंबी आपण एका साईडला ठेवू. तर मित्रांनो आपली शेवटची डोल आहे आणि आता आपण पलटी मारतो. साप पण आले त्याच्यात.
हे तिकडे ते ओरडून चप्पल लावून दे लवकर. बाबा बाबा बाबा, ये बघ. हे बघ कौरा काय आहे.
बाबा नुसतं सापवले. हे बघा फुगू मासा भेटले, सोडून देतो त्याला.
थांब, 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 नको, नको.
हे बघ किती मोठा साप आहेत.
काय रे मुनीर?
मुनेरा आलेले आहेत मित्र, मुनेरा नुसते.
ए, भूषण.
शेवटच्या डोलीमध्ये नुसतं मुनेरा आलेले आहेत. बाबा यो बघ कसला आहे, कसला आहे यो.
ए, थांब, थांब, सूर्या माझ्याजवळ दे. एक एक व्हिडिओ दे ना भूषण, एक. अशी
मित्रांनो समोरच्या साईडला बघू शकता आपल्याला वाकटे आल्या. इकडं छोटा वाडा मासा आहे, सोडून देऊ त्याला लगेच. आणि आपली मोठी साईजची कोलंबी. आणि हा बघा फुगू मासा आहे. बाई काय बोलता ना याला?
मुनीर बाई.
फुगू मासा आहे, चेंड मासा बोलतात, चेंड मासा. तुमच्याकडे काय बोलतात ना कमेंट करून नक्की सांगा. चेंड माशाला आता सोडून देतो.
यायला बघा, एवढा लागलेला आहे.
आणि बघा शेवटच्या डोलीमध्ये आपल्याला जास्त नाही बऱ्यापैकी आलेले आहेत कोलंबी. आणि एक मोठी चिंबोरी आली होती. आणि बघा इथे किती मस्त मीडियम आणि मोठ्या साईजची आपल्याला कोलंबी आलेली. बघा साईज बघा कोलंबीची, एकदम टॉप साईज आहे. आणि देवेशचं काय चाललंय बघा.
ए, पकड पकड लवकर चिंबोरी. दीपक.
आणि मित्रांनो समोर जेली फिश बघू शकता, याची नाही खाज येते. समोरच्या साईडला छोटासा सरगा आहे, सरगा बघू शकता छोटासा.
डोमा काठी आहे. कसली चिंबोरीची ना? ए चिंबोरीची ती. तर चला मित्रांनो, शेवटच्या डोलीमध्ये आपल्याला बघा किती सारी कोलंबी भेटलेली आहे आणि मोठ्या साईजची कोलंबी एका साईडला, छोट्या साईजची एका साईडला, असे करून आता आपण थोड्याच वेळानंतर घरी पण जाणार आहोत. आणि पाचवी डोल आपली पलटी मारलेली आहे आणि समोरच्या साईडला दाखवतो तुला तुम्हाला इचार,
हे बंद कर ना सागर, एक मिनिट जरा लगेच चालू कर.
इचार बघू शकता,
हे तो बांगडा आलता तो कुठे ठेवला रे मोठा?
समोरच्या साईडला इचार आहे.
आणि याच्यावर कशावर ठेवला?
आणि मग खूप सारे खूप सारे कोलंबी आलेले आहेत. तर चला मित्रांनो, आजच्यासाठी फक्त एवढंच. आणि मागे बघू शकता अजून सॉर्टिंगचं काम चालू आहे आणि आता आपण जाणार आहोत घरी. अ, थोडीशी कोलंबी आणि मिक्स मच्छी घेतलेली आहे खाण्यासाठी आणि नक्की धन्यवाद द्यावं सागर भाईला की ज्याने आपल्याला कोलंबी दिली आणि बाकी सगळे दिले. तर चला जाऊया आता, भेटतो तुम्हाला आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.